नवभारत साक्षरता कार्यक्रमात बेरडवाडा गावचे उल्लेखनीय यश. मुख्याध्यापक बाबुराव वरपे आणि स्वयंसेवकांचा स्वातंत्र्यदिनी गौरव. चंदगड तालुक्यात एकशे बावीस टक्के साक्षरता उद्दिष्ट साध्य.
भारत सरकारच्या नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत चंदगड तालुक्यातील विद्यामंदिर बेरडवाडा शाळेचे मुख्याध्यापक बाबुराव वरपे आणि त्यांच्या टीमच्या उल्लेखनीय कार्याची दखल शासनानं घेतली. स्वातंत्र्यदिनी आयोजित कार्यक्रमात मुख्याध्यापक, स्वयंसेवक आणि नवसाक्षरांचा प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, गटविकास अधिकारी वृषाली यादव, गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी रमेश माईनकर, नगर परिषद अधिकारी तसंच विविध मान्यवर उपस्थित होते. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये बेरडवाडा वरगाव इथं तेरा गटांमध्ये विभागलेले एकशे पंधरा नवसाक्षरांना स्वयंसेवकांनी वर्षभर प्रशिक्षण दिलं. शासनाच्या नवसाक्षर परीक्षेत सर्व परीक्षार्थी यशस्वी झाले. गावानं हे मोठं यश मिळवताना मुख्याध्यापक वरपे यांनी स्वखर्चानं वह्या, पाट्या, अंकलिपी, पेन, पेन्सिल, चटया उपलब्ध करून दिल्या. तसंच प्रेरणादायी उपक्रम राबवून गावात साक्षरतेचा दीप प्रज्वलित केला. या उपक्रमामुळे चंदगड तालुक्यानं एकशे बावीस टक्के साक्षरता उद्दिष्ट साध्य केलं. या कार्यातील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील यांचा शासनस्तरीय विशेष गौरव करण्यात आला. सन्मानित झालेल्यांमध्ये मुख्याध्यापक बाबुराव वरपे, स्वयंसेविका पूजा नाईक आणि लता नाईक यांचा समावेश आहे. या यशामागे सरपंच किरण नाईक, शालेय समिती बेरडवाडा केंद्र मुख्याध्यापक विश्वनाथ गावडे, शिक्षण विस्तार अधिकारी सुनीत चंद्रमणी आणि प्रभारी गटशिक्षण अधिकारी सुमन सुभेदार यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या यशामुळे बेरडवाडा गाव तालुक्यात साक्षरतेचा आदर्श ठरलं असून ग्रामस्थ आणि नवसाक्षरांचा आनंद द्विगुणित झालाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.